मित्रांनो, तिसऱ्या वेताचे <clears throat> रिंगमुरामध्ये म्हैस विक्री आहे आपल्याकडे. पाहून घ्या मित्रांनो, <clears throat> शेपूट गोंडा पांढरा आहे. खुरा बिहाराला चालण्यामध्ये पहा वाताळ गिताळ नाही. शरीर बांधा रचना बघा मित्रांनो, एकदम तयार असलेली, पुट्ट्यात मजबूत असलेली म्हैस आहे. शिंग बिंग बघा तिचे, लांब लचक म्हैस आहे, त्रिकोणी आकाराची बरोबर, पाठीमागून रुंद, समोर बारीक. पहा मित्रांनो, सडं गिडीचे अजून 20 दिवस शिल्लक हातीचे खाली होण्याचे. पाहून घ्या, आज कुठे आकुडे वगैरे लावलेले नाहीत. हे बघा मित्रांनो, एकदम माली वगार आहे, नरम सूत, तिचं शेपूट एकदम पिळाले असं. हले चमड्या गिमड्याला बघून घ्या मित्रांनो, पातळ आहे एकदम. हले एकदम तयार असलेली माली वगैरे आहे. सर्व सड वगैरे चालू आहात. अजून भरपूर दिवस बाकी आहेत हिचे, 15-20 दिवस. बघा मित्रांनो, का आज गड्डा गिड्डा हिचा आता अजून लावायचा शिल्लक आहे गड्डा. समोरून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, दाताला जुटलेली तिसऱ्या वेताची आहे. पाहून घ्या समोरून म्हैस बघून घ्या. जर कोणाला घ्यायचे असेल 7020604867 या नंबरला संपर्क करा मित्रांनो. <clears throat> भैया उभं कर बरं रे. का लहान लेकराला सुद्धा काही करणार मुरकीला आहे म्हैस, एकदम खावडा. खाऊ दे इथं, खाऊ दे बरं, खाऊ दे इथं, इथं हराळी खाऊ दे. बघून घ्या मित्रांनो, खाऊ दे इथं हराळी खाते. हले.